नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
मान्य श्री जितेंद्र बापू कांतीलालजी चौटिया आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देण्यासाठी राहत्या घरी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी नगरसेवक भिकन आप्पा वराड, मुकुंदभाऊ परिवार, दुकानातील सर्व स्टाफ, कर्मचारी व परिवार, सोने व्यापारी मित्र परिवार, धीरज परदेशी मित्र परिवार, राजेंद्र खंडेलवाल मित्र परिवार, अतुल पेडवाल, कांतीलाल दाळवाले, गोरेभाऊ, सतीश भाऊ, कृष्ण ग्रुप परिवार, चौधरी मित्र परिवार, पत्रकार मित्र परिवार, तालुका पोलीस कर्मचारी प्रवीण पाटील, इतर कर्मचारी, सामाजिक प्रतिष्ठित तसेच अनेक मान्यवर यांनी मान्य श्री जितेंद्रजी बापू कांतीलालजी चौटिया यांच्या 54 वर्ष पूर्ण झाले, 55 वर्षी लागल्याने सर्वांनी पुष्पगुच्छ व पेढे भरून पुढचे आयुष्य सुखाचे व समृद्ध जावो म्हणून राहत्या घरी सर्वांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्यात. लखलखते तारे, सरसरते तारे, फुलराणी फुले, इंद्रधनुष्याचे झुले, तुमच्यासाठीच उभे आज सारे तारे. वाढदिवसाच्या मनपूर्वक सर्वांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.